shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. एका अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेऊन तिच्यावर वेळोवेळी लैंगिक अत्याचार करणाऱ्या युवकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. अक्षय रायल चव्हाण असे त्याचे नाव असून त्याच्यावर एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अक्षयने अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेले व तिच्यावर वेळोवेळी अत्याचार केले. या प्रकरणी पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील खेळाडू कार्तिक मिश्रा याची खेलो इंडिया स्पर्धेत आईस हॉकी स्केटिंग प्रकारात निवड करण्यात आली आहे. मिश्रा याची निवड झाल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांनी त्याचा सत्कार केला. यावेळी गौरव कराळे उपस्थित होते. आमदार जगताप यांनी मिश्रा यांनी शहराचे नाव उंचावले असून त्याने स्केटिंग स्पर्धेत मिळवलेले यश हे नगरकरांच्या दृष्टीने अभिमानास्पद असल्याचे सांगितले. तर पुढील स्पर्धेसाठी त्याला शुभेच्छा देण्यात आल्या. वेअरहाऊस घरगोडाऊनच्या मागे बेशुद्ध अवस्थेत आढळलेल्या पंचवीस वर्षीय युवकाचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. इर्शाद मुजाहिद सय्यद असे मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून ही घटना चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास घडली. याबाबत जिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी बटुळे यांनी पोलिसांना खबर दिली आहे. त्यावरून पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली आहे. दारू पिऊन आल्याने पतीने पत्नीस शिवेगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच भाजी कापण्याच्या सुरीने उजव्या डोळ्यावर मारून जखमी केले. या प्रकरणी पत्नीच्या फिर्यादीवरून पतीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दशर रामकेश निसाद असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. फिर्यादी या कल्याण रोड शिवाजीनगर परिसरात राहतात. दिनांक आठ रोजी फिर्यादी तीन वाजता घरी असताना फिर्यादीचा पती दारू पिऊन आला. त्याने फिर्यादी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि भाजी कापण्याच्या सुरीने उजव्या डोळ्यावर मारून त्यांना दुखापत केली असे फिर्यादीत म्हटलं आहे. नगरच्या वाडिया पार्क क्रीडा संकुलनामध्ये खेळाची आंतरराष्ट्रीय मैदान तयार होणार आहे. यासाठी राज्य शासनाने एकावन्न कोटी विकास आराखड्याला मंजुरी दिली आहे. यापैकी पंधरा कोटी रुपये वर्ग झाले असून वाडिया पार्क मैदानाच्या विकास कामासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. वाडिया पार्क येथे एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे कैलास बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी मैदानाची पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहणी केली. त्यावेळी ते बोलत होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.